वेगवेगळे सांगडं करून त्याची एक लॉन्चिंग डेट असते. 1 जून लॉन्चिंग डेट आहे. किती आहे? 1 जून. 1 जून काय आहे त्याची? 1 जूनला लॉन्चिंग डेट आली. तुम्ही तयार झाला, कुठं झाला? आईवडिलांच्या पोटामध्ये. तुमची एक डेट दिली जाते, बरोबर आहे का? किती दिली? 1 जून दिली. हा मोबाईल तयार झाल्यानंतर बाजारात आला, तुमचा जन्म झाला, मोबाईल बाजारात आला. आला का? दोन्ही सेम सेम आलं का? मोबाईल बाजारात येताना त्याच्यामध्ये मोबाईल आणि प्लस ऊर्जा म्हणजे बॅटरी असते. इथपर्यंत सेमच आहे का? इकडं तुम्ही तुमचा जन्म झाला, तुमचं शरीर आणि एक काय असेल? काय असेल तुमच्या शरीरात? चेतना असेल, प्राणशक्ती असणार आहे. जिवंत आहात ना तुम्ही, मग तुमची ती बॅटरी झाली. मोबाईलमध्ये कंपनीचं ओरिजिनल 9-10% त्यांचं ओरिजिनल काय असतं? काय असतं माहिती आहे ना? काय त्यांचे ओरिजिनल ॲप्स असतात. हां, तुमच्याकडं काय घेऊन आलाय सांगा? 9% आलं का? सेम टू सेम घेऊन आलाय ना 9%? हे 9% घेऊन आला. आता ह्या मोबाईलचं बारसं होतं, त्यात मन नावाचं सिमकार्ड टाकलं जातं, त्याला एक नंबर दिला जातो, 9175733130. तुमचं बारसं होतं, तुम्हाला नाव दिलं जातं राम, सुखी राम. बरोबर आहे का? आलं का सेम टू सेम? तुमच्यात मन नावाचं सिमकार्ड चालू व्हायला लागतं. तुम्ही तुमचा नंबर सगळ्यांना देता, तुमचं नाव तुम्ही नातेवाईकांना सांगता, तुम्ही सगळ्यांचे नंबर घेता, तुम्ही तुमचे मित्र मंडळ, आई, बहीण, भाऊ यांच्याशी संपर्क साधता. बरोबर आहे का? इथपर्यंत लक्षात आला का मुद्दा? आता पुढं काय होईल? मोबाईलमध्ये कंपनीचे ॲप्स आहेत, पण तुम्ही काय करता? बाहेरून गुगल, व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम, आणखीन काय सांगा पटपट, टेलिग्राम, आणखीन काय? हां, विविध ॲप्स त्याच्यामध्ये फिट करताय. तुम्ही विद्यार्थी होता, हळूहळू तुम्ही काय शिक्षण घेता? इंजिनियर, डॉक्टर, शिक्षक, नेता, अभिनेता, अजून काय सांगा पटपट, अजून कुठलं कुठलं शिक्षण घेता? व्यावसायिक बनता, अजून काय करता? वेगवेगळे शिक्षण घेता. म्हणजे हे तुम्ही काय घेता? हे सगळे ॲप्स घेता.
है की नाही? ॲप्स घेताय तुम्ही, हे तुमच्या मेंदूमध्ये हे ॲप्स आहेत. आई, वडील, बहीण, भाऊ, सासू, सासरे, सासूच्या भूमिकेत आलं ते सुद्धा ॲप्सच आहे तुमचं. सुनेच्या भूमिकेत आलं ते सुद्धा ॲप्सच आहे तुमचं. जन्मल्या जन्मला तुम्ही सून होता का? जन्मल्या जन्मला तुम्ही अनिल होता का? जन्मल्या जन्मला तुम्ही कोण होता? वकील होता का? नव्हता ना. हे ॲप्स घेतले, तुमच्या सॉफ्टवेअरमध्ये फीड होतं ते आणि त्याचा तुम्ही वापर करत असता. इकडं व्हॉट्सअप तुम्ही ॲड केलं, उद्या व्हॉट्सअपला गर्व झाला, माझ्याशिवाय मी मोबाईल चालूच शकत नाही. तुम्ही काय करा, हसाल की रडाल? व्हॉट्सअपला उद्या गर्व झालाय, माझ्याशिवाय मोबाईल चालू शकत नाही. तुम्ही काय म्हणाल? फुट, दुसरा आहे, टेलिग्राम आहेत, 50 आहेत. तुमच्यातल्या वकिलाला गर्व झाला, माझ्याशिवाय कोर्टच चालू शकत नाही. वकिलाचं उदाहरण मी आधीच दिलेलं आहे. आलं का मुद्दा लक्षात? तुम्ही काय केलेलं आहे? वकील म्हणजे स्वतःला समजून बसलेला आहात की मीच वकील आहे, मी म्हणजे वकील. तुम्ही हे काय करत आहात? ते ॲप्स वापरत आहात. त्या वापरण्याचा तेवढा पुरताच वापर करा आणि पुन्हा आपल्या मूलस्थानी या. पुन्हा काय करा? मूलस्थानी या. हे ॲप्स आहेत. सून, मी सासू सासरा, ए माझ्या नादाला लागायचं नाही. आपल्याला का टेन्शन येतो? हे मी मी केलंय, हे माझं आहे आणि माझ्या नादाला लागलास तर तुझं काही खरं नाही. मी, माझा आणि अहंकार ह्या तीन गोष्टीला घेऊन आपण चालत असतो. म्हणून आपल्याला ताण, तणाव, टेन्शन. कळला का मुद्दा? सेम टू सेम आहे, काही फरक नाही याच्यामध्ये. तेव्हा काय काय सांगायचं शेवट? कोणतेही कारण असो, रागावू नका, चिडू नका. प्रथम विचार करा, मन शांत ठेवा. त्रास तुम्हालाच, सुख तुम्हालाच, मनशांती सुद्धा तुम्हालाच. विचार एक विलक्षण शक्ती असून तुमचं भलं करण्याचं प्रचंड सामर्थ्य तुमच्या विचारात आहे. म्हणून विचार बदला, नशीब बदलेल. शेवट काय सांगितले? भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. समाजशास्त्र इकडे, पण आपल्या अध्यात्मातच हे सांगितलेलं आहे.